धिंगाणा चालू आहे Fc रोडला. भारत साऊथ आफ्रिका विरुद्ध टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि त्या आनंद प्रत्यय इथं फुल राडा चालू आहे. तुफान बघू शकता मित्रांनो तुम्ही, फुल राडा. म्हणजे काय आहे, पोलिसांसुद्धा पोलीस सुद्धा परेशान झाले आहेत इथं. त्यांना सुद्धा काय करू काय असं व्हायला लागलेले. बघताय तुम्ही इथं काय एन्जॉय चालू आहे मुलांचा, बिंदासपणे एन्जॉय. पोलीस सुद्धा मुलांना रट्टे देत आहे कारण मुलं त्यांना त्रास देत आहे. या घ्या, या घ्या. ए, राडा, राडा. बापा फोटो. म्हणजे काय करू काय नाही असं व्हायला लागलंय की असं वाटतं की म्हणजे कोणीतरी डायरेक्ट आपल्या अंगावर यायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं फुल राडा चालू आहे, फुल धिंगाणा. म्हणजे बऱ्याच वर्षानंतर इंडियाकडे टी ट्वेंटी वर्ल्ड कप आलाय. दोन हजार सात नंतर आता आलेला आहे. त्याच्या आधी दोन हजार अकराला सुद्धा असाच राडा होता.